पुण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागताच राजकीय पटलावर खळबळ उडाली आहे. एकीकडे इच्छुक उमेदवार धावपळ करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे राजकीय पक्षांमध्ये इन्कमिंगचा पाऊस सुरू झाला. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत कात्रजमध्ये झालेल्या एका विलक्षण घडामोडीने पुण्याच्या राजकारणात नवा वळण घेतला आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली कात्रजमध्ये एका मोठा राजकीय कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये katraj विकास आघाडीचा संपूर्ण पक्षच शिवसेनेत विलीन झाला. या आघाडीचे संस्थापक नमेश babar, स्वराज बाबत आणि इतर अनेक कार्यकर्ते पदाधिकारी शिंदे गटात दाखल झाले. katraj विकास आघाडीने यापूर्वी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिला होता. त्यांनी सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि प्रशांत जगताप यांच्यासाठी प्रचार केला होता. त्यामुळे हे विलीनीकरण शरद पवार यांच्या पक्षालाही मोठा धक्का मानला जातोय. या घडामोडींमुळे एका बाजूला शिंदे गटाच्या ताकदीत मोठी भर पडली आहे, परंतु दुसऱ्या बाजूला उबाठा पक्षाच्या आक्रमक नेतेपदी असलेले vasant more यांच्या भवितव्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. मात्र katraj विकास आघाडी ही नेहमीच vasant more यांची कट्टर विरोधक राहिली आहे. दोन हजार सात पासून कात्रजमध्ये या दोन गटांमध्ये टोकाचं राजकारण पाहायला मिळालं आहे. आता हीच विरोधक मंडळी शिंदे गटाच्या शिवसेनेत सामील झाल्यामुळे मोरे यांच्या प्रभागातील गणित बदलणार हे नक्की. यामुळे vasant more यांना त्यांच्या स्वतःच्या प्रभागातच मोठा संघर्ष करावा लागणार आहे. त्यांच्या विरोधकांनी आता त्याच पक्षात प्रवेश केला असल्याने अंतर्गत राजकारणाचेही नवे अध्याय उघडले जाणार हे स्पष्ट आहे. ठाकरे गटाने मिशन pune या उपक्रमाअंतर्गत pune महापालिकेत पन्नासपेक्षा अधिक जागा जिंकण्याचा लक्ष्य ठेवला आहे. त्यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आधीच पार पडल्या असून प्रचार यंत्रणा सज्ज झाली आहे. यामध्ये सर्वात मोठी जबाबदारी vasant more यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यांनीही आपल्या आक्रमक शैलीत pune मनपात ठाकरे गटाचा विरोधी पक्षनेता आपलाच असेल असा दावा केला आहे. परंतु कात्रजमध्ये तयार झालेली नवीन समीकरणं त्यांच्या या विधानाला थांबवू शकतात का, हा खरा प्रश्न आहे. katraj विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना शिंदे गटात प्रवेश आणि त्यांच्या पारंपरिक मतदारांवर असलेला प्रभाव हे vasant more यांच्यासमोर मोठं आव्हान उभं करू शकतात. vasant more हे केवळ एक राजकीय नेते नाहीत, तर ते पुण्याच्या जनमानसात आक्रमक, स्पष्ट वक्ते आणि प्रखर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांच्याकडे चाणाक्ष राजकीय डावपेच आहेत. त्यामुळे आता विरोधकांनी तयार केलेल्या या नव्या खेळीला ते कशाप्रकारे उत्तर देतात याकडे संपूर्ण पुण्याचं लक्ष लागू नये. एकीकडे स्थानिक पातळीवर पक्षीय बलबुद्धी सुरू असताना दुसरीकडे vasant more यांच्यासारख्या आक्रमक नेतृत्वाला शह देण्यासाठी विरोधकांनी एकजूट दाखवली.
पण मोरे हे नेहमीच संकटावर मात करून पुढे जाणारे नेते राहिले आहेत. त्यामुळे ते या आव्हानातून कसे मार्ग काढतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. सध्या katraj हे पुण्यातील एक महत्त्वाचं राजकीय मैदान बनलंय. येथील घडामोडी केवळ प्रभागापुरत्या मर्यादित नाही, तर संपूर्ण पुण्याच्या राजकारणावर त्याचा प्रभाव पडणार आहे. vasant more विरुद्ध विकास आघाडी हा संघर्ष आता मोरे विरुद्ध मोरेंच्याच पक्षातील गट असा वळण घेतोय का काय हे पाहणं रंजक ठरणार आहे. या साऱ्या नाट्यमय घडामोडीतून पुण्याच्या राजकारणात कोण बाजी मारणार हे आगामी निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. पण तोपर्यंत कात्रजमध्ये राजकीय नाट्य सुरू राहणार हे नक्की. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.